नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. रायगड दौऱ्यावरील शहांच्या ‘त्या’ कृतीची होतीये चर्चा. देशाचे गृहमंत्री अमित शहा हे नुकतेच 12 एप्रिल रोजी रायगड जिल्ह्याच्या दौऱ्यावर येऊन गेले. छत्रपती शिवाजी महाराजांच्या तिथीनुसार पुण्यतिथी असल्यानं अमित शहा यांनी किल्ले रायगडावर जाऊन शिवरायांना वंदन केल्याचं पाहायला मिळाले. अशातच आता रायगडवर असताना अमित शहा यांनी केलेल्या एका कृतीची चांगली चर्चा होती आहे. अमित शहा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा हात हातात घेऊन शिवरायांच्या समाधीस्थळी गेल्याची माहिती मिळते आहे. तर एवढ्या गर्दीत अमित शहा फक्त देवेंद्र फडणवीस यांनाच घेऊन गेल्यानं भारतीय जनता वर्तुळात चांगलीच चर्चा होतीये. यासह कोणत्याही सुरक्षेविना अमित शहा देवेंद्र फडणवीस यांच्यासह शिवरायांच्या समाधीस्थळी गेले होते. छत्रपती शिवाजी महाराजांच्या तिथीनुसार पुण्यतिथी असल्यानं रायगडावर एक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले होतं. त्यातील मुख्य कार्यक्रमानंतर अमित शहा अचानक भावनिक झाले आणि शिवरायांच्या स्मृतीस्थळावर अमित शहा 5 मिनिटं बसून राहिल्याची ही चर्चा होताना दिसतीये.